खरं तर दोन दिवसापूर्वी सन्माननीय आताचे उमेदवार आणि पाच वर्ष खासदार राहिलेले, अपयशी खासदार म्हणून ज्यांनी संसदेमध्ये आपलं नाव उमटवलं, असे सन्माननीय निलेशजी राणे राणे यांनी आमदारांवर एक हास्यात्मक टीका केली होती. एक भावनिक त्यांनी नाट्य उभं केलं होतं की या ठिकाणी सन्माननीय वैभवजी नाईक साहेबांना या ठिकाणी सिक्युरिटी देण्यात यावी. खरं तर जिल्ह्यातल्या सर्व आमदारांपैकी सर्व खास जे आताचे खासदार असतील या सर्वांपेक्षा एकही सिक्युरिटी न घेऊन फिरणारा आमदार म्हणजे सन्माननीय वैभवजी नाईक साहेब आहे. हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे की सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचताना सन्माननीय आमदार साहेबांना कोणतीही सिक्युरिटी या ठिकाणी लागत नाही. तर या ठिकाणी बाळासाहेबांनी त्यांना जे कवच दिलंय शिवसैनिकांचं, ते शिवसैनिकांचं कवच या ठिकाणी त्यांना पुरेसं आहे. त्यामुळे कुठचीही सिक्युरिटीची या ठिकाणी आमदार साहेबांना गरज नाही. जर कुणी अशा पद्धतीचा प्रयत्न जर केला तर तो आणून पाडण्यासाठी आम्ही शिवसैनिक, बाळासाहेबांचे कार्यकर्ते, उद्धव साहेबांचे कार्यकर्ते आणि शिवसेना जे कट कडवट शिवसैनिक या ठिकाणी त्यांना उरून उरू एवढी ताकद आज शिवसेनेची मालवण तालुक्यामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तयार आहे. त्यामुळे निलेश राणे यांनी भावनिक काहीतरी असं वेगळं पण दाखवायचं आणि तशा पद्धतीची लोकांना वेगळं काहीतरी मेसेज पोचवायचा असं या ठिकाणी ते काम करतायत. खरं तर उद्या ते हेही सांगतील की गुहागरमध्ये जे काही भाषण त्यांनी केलं महिलांबाबत, ते भाषण आम्हाला वैभव नाईक साहेबांनीच सांगितलं होतं. ज्याप्रमाणे त्यांच्यानी शिव छत्रपती शिवरायांचा पुतळा वैभव नाईक साहेबांनी पाडल्याचा आरोप केला, आठ दिवसामध्ये आपण या ठिकाणी आठ पुरावे देतो म्हणून सांगितलं, एकही कुठचाही पुरावा या ठिकाणी दिला नाही. तशाच पद्धतीचं वक्तव्य कालचं सुद्धा या ठिकाणी शुद्धीत न राहता या ठिकाणी आता जे उमेदवार आणि सन्माननीय नारायण राणे यांचे सुपुत्र सन्माननीय निलेश राणे यांनी काल करताना दिसून आलं आणि तीच भावना प्रत्येक लोकांमध्ये, प्रत्येक मतदारांमध्ये या ठिकाणी आज लोकांमध्ये दिसून येते. त्यामुळे त्यांनी अशा वल्गना करू नयेत. आमदार साहेबांनी कधीही बॉडीगार्ड घेऊन फिरले नाहीत. आमदार साहेबांनी या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचं पाईक म्हणून या ठिकाणी काम केलं, सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम केलं. त्यामुळे आमदार साहेबांना शिवसेनेचं कवच या ठिकाणी पूर्ण आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाची किंवा इकडे तिकडे एखादी भावनिक साथ करण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. त्यांचे पराक्रम यापूर्वीचे पराक्रम सुद्धा त्यांना माहिती आहेत. आमचा संदीप सावंताला कोणी मारहाण केली, त्यानंतर काल आदित्य साहेबांच्या भेटीच्या वेळी किल्ला कोसळल्यानंतर त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आदित्य साहेब आले, त्यावेळी असलेले पोलिसांची वर्तन त्यांचं माहिती आहे. त्यामुळे तुमचं कुठेतरी काहीतरी खापर खपवण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करू नका. आमदार साहेबांच्या पाठीशी आम्ही सर्वजण सक्षमपणे आहोत. आमदार साहेबांची काळजी तुम्ही करू नका, तुम्ही तुमची काळजी करा. आणि त्यांच्या कार्यकर्ते ज्याप्रमाणे या ठिकाणी फिरतायत, त्यांच्या पायाखालची वाळू आज घसरलेली आहे. उद्धव साहेबांची सभा झाल्यानंतर या ठिकाणी जे वातावरण चैतन्यमय या संपूर्ण मालवण नगरीमध्ये, संपूर्ण कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालंय, ते वातावरण या ठिकाणी उत्साहदायक आहे. लोक सांगतायत की या ठिकाणी आम्ही यावेळी मशालीला मतदान करणार आहोत आणि त्यामुळे आज धनशक्तीचा वापर त्यांना करावा लागतोय. नाईलाजाने त्यांना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जावं लागतंय. आज संपूर्ण महाराष्ट्रात फिरणारे सन्माननीय केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायणराव हे आज या ठिकाणी त्यांना मालवण तालुक्यामध्ये ठाण मांडून बसावं लागतंय. याच्यासारखं दुर्दैव त्यांचं कोणतंही नाही. हे आजही आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो की प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन त्यांना मतं मागण्यासाठी काम फिरावं लागतं. आज देवबागचा बंधारा केंद्रीय मंत्री नारायण राणे असताना या ठिकाणी ना नारळ फोडलाय, परंतु अद्यापही त्या या कामाचा एकही दगड त्या ठिकाणी पडला नाही. तोंडवळी तहसीलमध्ये या ठिकाणी ते गेले होते, त्यांचे सुपुत्र गेले होते आणि त्यावेळी दहा दिवसात दहा कोटीचा बंधारा या ठिकाणी मंजूर करतो म्हणून सांगितला, परंतु त्या ठिकाणी सुद्धा एकही दगड किंवा त्या ठिकाणचा पडला नाही. हे सत्य आहे. त्यामुळे ही फेकम फेकी आज त्यांचे लोक लोक घराघरापर्यंत जात आहेत, वाडीपर्यंत जात आहेत, खडीचे डंपर घेऊन जात आहेत. आज म्हणजे ती उचल आम्ही मागे म्हटल्याप्रमाणे टाक खडी आणि मात माग मत अशा पद्धतीचं काम त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होतंय. त्यामुळे देव देवळांचं आमिष देण्याचं काम करते, परंतु या भूलतापांना यावेळी ही जनता भीक घालणार नाही. तर या ठिकाणी सर्वसामान्यांचं नेतृत्व, एक चांगलं नेतृत्व, सर्वसामान्यांची समस्या जाणून त्या सोडवणारं नेतृत्व ही लोकांना गरज या ठिकाणी समजलेली आहे. आज महिलांमध्ये वाढलेला महागाईचा भस्मासूर हा सुद्धा लोकांनी या ठिकाणी बघितलेला आहे की कशा पद्धतीने आज लोक महिलांना या ठिकाणी महागाईचा सामना करावा लागतोय, त्यांच्या मुलाबाळांची शिक्षणं करावी लागतात, ही सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी त्यांनी बघितलेली आहे. तुम्ही लाडक्या बहिणी बहिणीच्या माध्यमातून तुम्ही लाडकी बहीण या ठिकाणी करताय, लाडक्या बहिणीची तुम्ही करताना या ठिकाणी तुम्ही जशी लाडकी बहीण केलात तशी आम्ही सुद्धा या ठिकाणी महालक्ष्मी योजना या ठिकाणी लाडकी या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर चालू करणार आहोत आणि प्रत्येक महिलेला या ठिकाणी तीन हजार रुपये या ठिकाणी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे फक्त योजनेच्या जीवावर लोक महिलांना फसवण्याचं काम करू नका. आणि एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, जे सी आर पी या ठिकाणी महिलांवर बंधनकारक करतायत त्या सी आर पीनी सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवावं की सत्ता येते सत्ता जाते, परंतु तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे, जनतेची सेवा करायची आहे. तुम्ही राजकीय भांडणात या ठिकाणी भानगडीत पडू नका. आमच्या ताई येत आहेत, आमच्या आई येत आहेत असं सांगायचं आणि त्या ठिकाणी महिलांना प्रलोभनं देऊन त्या ठिकाणी बोलवायचं, हे काम आज या ठिकाणी काही मंडळींकडनं घडतंय. परंतु ते त्यांना माझा हे हा हाच सूचक सूचक इशारा आहे, तुम्ही या भानगडीमध्ये पडू नका. ज्या मतदाराला, ज्या महिलेला योग्य वाटेल ती महिला आमदार साहेबांना या ठिकाणी मतदान करेल, परंतु तुम्ही त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी आमच्या कोणतरी ताई येणार आहेत असं सांगून त्यांना बोलवण्याचं काम करताय, हे मात्र या ठिकाणी निश्चितपणे थांबलं पाहिजे, ही मात्र या ठिकाणी सूचना देतो. पुन्हा एकदा आमदार साहेबांना विजयी करण्यासाठी, मशाल या चिन्हावर विजयी करण्यासाठी, आमदार साहेबांची निशाणी ही मशाल आहे आणि या मशाल चिन्हावर विजयी करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आज सुद्धा ज्या ज्या घरामध्ये आम्ही जातोय त्या ठिकाणी आम्हाला एकच सांगताय की आमचो माणूस वैभव नाईक, आमचो माणूस वैभव नाईक आणि हेच आमच्यासाठी पुरेसं आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.